प्राप्ती किशन दळू. मी इयत्ता 6वी क ची विद्यार्थिनी. मी आज आपल्यासमोर श्यामची आई या कथामालेतील 28वी कथा सादर करणार आहे. कथेचे नाव आनंदाची दिवाळी. दिवाळीचे दिवस जवळ येत होते. मी दापोलीला शिकत होतो. सुट्टी लागताच घरी आलो. वडिलांनी मला व माझ्या भावाला नवीन सदरा शिवला. त्यांची नेसती धोतर जाम फाटली होती. आईनं 17 ठिकाणी शिवली होती. आईला वाईट वाटत होतं, पण ती काय करणार? मुंबई पुण्याकडचे लोक दिवाळीला कोकणात घरी येत. येताना कपडे, फटाके, खाऊ, खेळणी आणत. माझा मोठा भाऊ पुण्याला शिकत होता. तो येणार नव्हता, पण त्यानं कोणाबरोबर तरी आईला भाऊबीजेचे 3 रुपये पाठवले होते. आमच्यासाठी खाऊ पाठवला होता. भाऊबीजेचे 3 रुपये पाहून आईला आनंद झाला. तिनं खाऊ आम्हाला वाटून दिला. तिच्या मनात आलं, भाऊबीजेच्या पैशातून वडिलांसाठी एक धोतर जोडी आणावी. तिनं मला दुकानात पाठवलं आणि भाऊबीजेचे पैसे आलेले देऊन एक धोतर जोडी आणवली. मात्र वडिलांना पत्ता लागू दिला नाही. दिवाळीचा आदला दिवस वडील गावाहून परत आले. आईनं रात्री जागून उटणं वाटून तयार केलं. आम्ही अंगण झाडून स्वच्छ केलं. दुसऱ्या सकाळी लवकर उठलो. आईनं चूल पेटवली. आम्हा मुलांना तेल उटणं लावून गरम पाण्याने अंघोळी घातल्या. आधी आईची, मग आमची आणि शेवटी वडिलांची. वडील आंघोळ करून आले, पण धोतर दिसेना. त्यांनी आईला विचारलं. आईनं त्यांच्या हातात कुंकू लावलेलं नवीन धोतर दिलं. वडिलांना आश्चर्य वाटलं. त्यांनी विचारलं, हे नवीन धोतर कुणी आणलं? मी. आई म्हणाली, भावाकडून आलेल्या भाऊबीजेतून आणलं.